राम राम, जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला 25 मे 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय. आपले नेहमीचे व्यापारी मित्रांनो, सोनू भाऊ धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला जे काही माळवी बैल व नेमाडी जातीचे बैलजोडे आलेले शेतकरी मित्रांनो, आपण तुम्हाला ते नेमाडी जातीच्या बैलजोड्यांची व आपला गावरान व माळवी या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे व किमती वगैरे सांगणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी वगैरे जर करायची असेल तर सोनू भाऊ धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. तसंच त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो मित्रांनो. जर आपल्या चॅनलवरती मित्रांनो जर कोण नवीन वगैरे असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा शेतकरी मित्रांनो. बघा मित्रांनो, सोनू सेठ धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला हे जे काही बैलजोडे आहे मित्रांनो, या संपूर्ण बैलजोड्यांची मी तुम्हाला आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटीचे बैलजोडे आणलेले आहे त्यांनी आणि एकच नंबर असे क्वालिटीचे बैलजोडे आणलेले आहे मित्रांनो. हे संपूर्ण त्यांची दावण असते नेहमी. तुम्ही आडे दिवस पण जर बैलजोड्या वगैरे जर खरेदी करायला आले तर बैलजोड्या तुम्ही खरेदी वगैरे करू शकता आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी वगैरे तुम्हाला भेटू शकते. तसं जोड्या पाहू शकता तुम्ही. बाकी करदात असता, बाकी सहा दात असता आणि जे काही चार दात वगैरे असतात ते पण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवणार आहे व त्यांच्या दावणीतील जे काही व्यवहार वगैरे असतील शेतकरी मित्रांनो, ते व्यवहार पण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेल. बघू शकता तुम्ही, जोड किती मस्त आहे, एक नंबर आहे मित्रांनो. एक रिंगी एक शिंगी जोड आहे मित्रांनो. हातापायांमध्ये मेन असतं मित्रांनो. जोड वगैरे पाहणं पाहू शकता तुम्ही. जोड एकच एकच नंबर अशी क्वालिटीची मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. हे कसं आहे शेतकरी मित्रांनो, हे मोठ्या मापाची जोड बागायतदार जे असे मोठे शेतकरी असतात तर त्यांच्यासाठी एकदम चांगली जोडी मित्रांनो. किती दात आहे सोनू भाऊ?
हे करदात आहे.
दाताला करदात आहे का? बघा मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. एकच नंबर अशी क्वालिटीची जोडी शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही. दाताला करा चालू आहे का आम्हाला संपूर्ण?
हो, संपूर्ण कामाला चालू उभाटी.
असं आहे का? गॅरंटी भेटेल संपूर्ण?
संपूर्ण गॅरंटी, उभाटीची गॅरंटी देऊ.
असं आहे का? काय किंमत लावली जोडची?
यांची 2 लाख रुपये.
2 लाख रुपये किंमत लावली आहे का? बघा मित्रांनो, 2 लाख रुपये किंमत लावली जोडीची. जात कुठली, नेमाडी का?
हे आले आले, हे आले म्हणताय ना, अलीकडचे बैल आहे.
हलीकडचे बैल आहे मित्रांनो. हे नवीन जात आहे, हली जात असं जात म्हणतात. जसं आपल्याकडे माळवी गावरान अशी जातची जोड असते, ते जोडींना लाल कंधारी, लाल कंधारी म्हणून एक जोड आहे मित्रांनो.
लाल कंधारी.
पाहू शकता तुम्ही, 2,10,000 रुपये किंमत आहे शेतकरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, जोड एक रिंग एक शिंगी आहे, माणसापेक्षा मोठी मोठी जोड आहे मित्रांनो. जोड बघा तुम्ही. ही संपूर्ण गॅरंटी भेटेल हिची, मारक्या भाषा पड्याचे संपूर्ण मालक. तर 2 दिवस 3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात आपल्या दावणीला.
बिलकुल बिलकुल.
बघा मित्रांनो, जोड बघू शकता तुम्ही. आता व्यवहार वगैरे जे काही होतील आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण व्यवहार वगैरे दाखवणार आहे. बघा मित्रांनो, शेतकरी पारखताय जोडला. बघा मित्रांनो, ही एक माडवी जोड आहे. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे.
बघा मित्रांनो, ही एक जोड आहे, मस्त जोड आहे, एकच नंबर क्वालिटी जोड आहे, मोठ्या मापाची जोडी शेतकरी मित्रांनो. नागोरी काही सोनू?
हे आपली.
हा नागोरी का म्हटलं ही जातात? माळवी आहे का? बघा मित्रांनो, माळवी जोड आहे, मोठ्या मापाची जोडी शेतकरी मित्रांनो, एकदम चांगली जोडी मित्रांनो, क्वालिटीची जोडी मित्रांनो, फुल करंटेड बैल जोडी मित्रांनो.
बोलले ना मैंने.
मेन म्हणजे हातापायांमध्ये आणि ते जे बघणं मेन असतं मित्रांनो जोडचं, कारण की कसं आहे, शेतकरी आल्यावर मेन म्हणजे तिचे पाय वगैरे पाहतो शेतकरी मित्रांनो, पाय वगैरे सरळ आहे का नाही बैलजोडीचे, तेच म्हणजे शेतकरी वगैरे शेला आणि हातपाय बघतो मित्रांनो शेतकरी वगैरे. बघू शकता तुम्ही, जोड पूर्ण एकसारखी आहे, जोडला कुठंच काही असं नाव ठेवण्यासारखं काही नाही शेतकरी मित्रांनो. किती दाते सोनू भाऊ?
एक करता देतो.
हे बी दाताला करदात आहे का? बघा मित्रांनो, एकच नंबर जोड, एक दाताला करदात आहे, मोठ्या मापाची जोड आहे. तर हिची किंमत काय लावली तुम्ही?
यांची 1,60,000 रुपये.
1,60,000 रुपये किंमत लावली का? बघा मित्रांनो, 1,60,000 रुपये किंमत लावली आहे जोडची. जोड बघू शकता तुम्ही, दाताला करदात आहे, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. जोड बघा, एक वेळेस खात्री करा, त्याच्यानंतरच तुम्ही जोड म्हणजे खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. आणि आज कसं आहे शेतकरी मित्रांनो, नेहमीचे व्यापारी आहे, खात्रीचे व्यापारी आहे, त्यांची दावण म्हणजे चोपडा मार्केट बैल बाजार इथं नेहमी असते. आडे दिवस पण तुम्ही बैलजोडी खरेदी करण्यासाठी आले तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. बघा मित्रांनो, तसंच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बाकी जोड्यांची पण संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. बघू शकता तुम्ही, आता जोड वगैरे आणताय ते सोनू भाऊ, ते बघू शकता तुम्ही. हा एक सिंगल आहे मित्रांनो, सिंगल आहे का सोनू भाऊ हा?
हो, हा सिंगल आहे.
बघा मित्रांनो, सिंगल जोड आहे, बदला वगैरेचा पण व्यवहार होतो त्यांच्या दावणीला, बघू शकता तुम्ही. आपण दाताला करतात आहे का? असं आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण? बघा मित्रांनो, आपण संपूर्ण कामाला चालू आहे. तर याची किंमत काय लावली तुम्ही?
याचे 65,000 रुपये.
65 लावली आहे का?
हो.
असं आहे का? काय मागणी वगैरे लागली याला?
नाही, आता चालू होतो.
आता चालू होतोय बाजार. बघा मित्रांनो, बाजार वगैरे आता चालू होतोय, मागणी वगैरे तर काही लागलेली नाही आहे. आता जे काही व्यवहार असतील मी तुम्हाला व्यवहार पण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
1,10,000 आणि 1 लाख जोडी का नाही दी राबो? तुझा बाजार भेटत राहते मग रुपयावर लिहिजा जो 10,000 दे, 5,000 दे, तो शॉर्ट नाही आपला बा. हा बैल करणार नाही पैसा वाटला जो बस मार्गे फिरी गया, तीन गोष्टी नाही आपला पण गॅरंटी राहा. जड जड बच्चा आहे.
चालू आहे शेतकरी मित्रांनो व्यवहार वगैरे जोडचा, पाहू शकता तुम्ही.
केले जाते जोडणी दिले रावो टपाय माणसं तिथला रन भेटी ना. अरे बच्चे टिंगडा पडेल नको जो 10 वर्षाचा दाडा आहे.
बघा मित्रांनो, 44,000 रुपये किंमत सांगितली होती या सिंगल बैलची सोनूभाऊने. आणि कसं होतं, शेतकरी कसं व्यवहारमध्ये थोडा मागे हात करत होता. बघू आता काय होतं बाकीच्या त्यांच्या संपूर्ण जोड्यांची आपण माहितगिरी देऊ. ठीक आहे, बघू आता त्यांच्या बाकीच्या जोड्यांची आपण माहितगिरी व किमती वगैरे सांगणार आहे.
जड गोर आहे, जोड लागते तुम्ही.
आज एकच रुपया देजो.
बघा मित्रांनो, याचा व्यवहार चालू आहे. बघू आता काय होतं.
कधी हिशोबाने धंदा करा तो मी तुझे आमने सामने नाही, तुला 42 बी जाऊ दे आणि आम 38 बी खिसा मला दे, 40,000 बैल ठोक दे.
जय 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 या ना.
जा. दात जंगला देखे.
नमस्कार सोनू भाऊ, कसं झाला व्यवहार वगैरे?
नमस्कार नमस्कार. हो, यांना दिला 40,000 रुपये.
40,000 रुपयाला शेतकरीला बैल दिलाय.
शेतकरीला खुल्ला दिला.
तर दादा, नाव काय तुमचं आलं?
वासुदेव मारतन,
वासुदेव माळकर. राहणार कुठले?
लासूर.
लासूरचे आहे का? व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला?
वासुदेव मारतन.
व्यवहार वगैरे आवडलाय तुम्हाला? असं आहे का? तर गॅरंटी काय दिली सोनू भाऊ?
संपूर्ण गाडी बस या मार्क्या फिरला, माझी गॅरंटी आहे.
बस या मार्क्या फिरला तर आपली जबाबदारी आहे. बघा मित्रांनो, आता 2 दिवस 3 दिवस बैल जोडी सिंगल बैल हाकलून पैसे आहे मित्रांनो.
2 दिवस दाखवून पैसे.
पाहू शकता तुम्ही, संपूर्ण गॅरंटी दिली आहे आपल्या सोनू भाऊ त्यांनी. बघू शकता तुम्ही.
दिनबा.
किती दात आहे सोनू भाऊ जोड?
हे पूर्ण झालेले आहेत.
दाताला पूर्ण झालंय का? चालू आहे पण कामाला संपूर्ण?
सर्व कामाला चालू आहे क्या?
गावरान आहे काही?
हो, एक गावरान.
बघा मित्रांनो, गावरान जातीची बैलजोडी आहे. मागितली होती शेतकऱ्यांनी पण ही बैलजोडीला. मागितल्या कोणी बैलजोडी मार्केटला?
नाही बघताय.
मागता बघताय का बरं अजून?
हो.
अच्छा, काय किंमत आहे तिची सांगायची?
यांचे 65,000 रुपये.
65,000 सांगायची किंमत आहे. बघा मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगायची आहे. जोड बघा, फुल करंटेड आहे आणि गावरान बैलजोडी मित्रांनो, जी म्हणजे आपल्या जंगलाला चालू शकते अशी बैलजोडी मित्रांनो, खात्रीची. 65,000 रुपये किंमत आहे, एकदम कमी रेटमध्ये मित्रांनो. कारण कसं आहे, सांगायच्या रेटच तुम्ही सांगायच्या रेटच मित्रांनो, एक शब्द शेतकरीचे आणि दुसरा शब्द व्यापारीचे, त्याच्यामध्ये जास्त दोन गोष्टींमध्ये व्यवहार होतो मित्रांनो. तर तसंच शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही एक जोड आहे. ही कुठली जातीची सोनू जोड?
हे नेमाड जातीची.
नेमाड जातीची आहे का?
हो.
बघा मित्रांनो, नेमाड जातीची बैलजोडी आहे. चालू आहे कामाला संपूर्ण?
हो, संपूर्ण गावाला चालू आहे.
असं का? किती किती दात आहे दोघं?
हे करदा ते
दाताला करतात आहे का? यांची गॅरंटी पाहिजे संपूर्ण?
बिलकुल संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का? काय किंमत आहे यांची मग?
यांची एकदा
1,10,000 सांगायची किंमत आहे. बघा मित्रांनो, नेमाडी जोड आहे, 1,10,000 रुपये किंमत आहे सांगायची. जोड पाहू शकता तुम्ही, पूर्ण एकसारखी जोड आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. आणि जर ओळख परिचय राहिला तर 2 दिवस, 3 दिवस, 8 दिवस बैलजोडी हाकलून पैसे वगैरे असतात मित्रांनो त्यांच्या दावणीला.
हा
बघू शकता तुम्ही, फक्त थोडीशी ओळख दाखवून द्यायची. पाहू शकता तुम्ही. तर
लासूर वाले को.
हा 40.
ही एक जोडी मित्रांनो, हिची पण माहिती मी तुम्हाला देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ही कुठली मालवी का?
हो, हे माळवी.
बघा मित्रांनो, माळवी जोडी ही पण. किती किती दात आहे पण?
हे सहा सहा दात आहे.
दाताला सहा सहा आहे का? बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात गोरे हे मालवी गोरे वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम छान गोरे मित्रांनो. तर यांची मागणी मागच्या वेळेला पण लागली होती 95,000 रुपयाला. पाहू शकता तुम्ही. तर या वेळेला यांची किंमत काय लावली मग?
यांची किंमत लावली एकदा फायनल.
एकदा फायनल आहे. बघा मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तर सहा सहा दात मालवी गोरे मित्रांनो, यांची 1,10,000 रुपये किंमत सांगायची. पाहू शकता तुम्ही, जोड बघा तुम्ही, एक रिंग एक शिंगी आहे. कारण की त्यांच्या दावणीला असं असतं की 2 दिवस 3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात मित्रांनो. आणि जर आपल्या इथला जर राहिला कोणी ओळख वगैरे दाखवली तर त्याच्यामध्ये ते 8 दिवस पण देऊ शकता गोरे वगैरे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पूर्ण गोरे पण एकच नंबर क्वालिटीचे आहे. बघू शकता तुम्ही, क्वालिटी बाज गोरे मित्रांनो.
बघा मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवलेल्या आहे सोनू सेठ धनगर यांच्या दावणीतील. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर सोनू सेठ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता. नेहमीचे व्यापारी मित्रांनो, गॅरंटेड बैलजोड्या असतात त्यांच्याकडे, पाहू शकता तुम्ही. नमस्कार काका, काय किंमत आहे सिंगल बैलची?
75,000.
75,000 का? किती दात आहे हा?
करदात.
दाताला करदात करतोय का? बघा मित्रांनो, दाताला करदात करतोय. संजय काका शिवाजी पाटील, चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध व्यापारी मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी बैलजोड्या असतात. सध्यामध्ये ते बैलजोड्या वगैरे काय आणत नाही आहे. बघा तुम्ही, जोड सिंगल बैल आहे, मोठ्या मापाच्या बैल आहे मित्रांनो. 75,000 रुपये किंमत सांगता येते. याच्यामध्ये व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का? असं आहे का? गॅरंटी भेटेल याची संपूर्ण?
बट्या मार्क्या उस पट्याची गॅरंटी.
असं आहे का? त्याची संपूर्ण गॅरंटी येईल आपल्याकडे. तर बघा मित्रांनो, ही जोड होती का सिंगल होती आता?
जोड होता, एक इकला.
एक बदला करून विकला का कुणाला तरी? बघा मित्रांनो, एक बदला करून विकलेला आहे काका त्यांनी. जर तुम्हाला जर सिंगल बैल बी जर खरेदी करायची असेल तर त्यांना एक वेळेस तुम्ही कॉन्टॅक्ट करून सिंगल बैल खरेदी करू शकता. मोबाईल नंबर द्या बरं.
883073 6021.
असं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर संजय काकांना तुम्ही एक वेळेस कॉन्टॅक्ट करून सिंगल बैल खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोनू सेठ धनगर यांच्या दावणीतील बी तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवलेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसंच जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.